तर जोहार मित्र हो ना, डोंगरात पोहोचला ना, आता ब्लॉग चालू केला आहे. पण कसा घरापाशी तर लांबा व्हिडिओ आहे ना, त्याच्याकरता शॉर्टमध्ये दाखवू असा जरा. ना आला आता काखास तर मघारशी ना फालिस्टीत पोहोचला हा. तर बसेला ना मी तर दहा वाजता असा पोहोचला तो काय रे. असा आला तर ते वाढभव असतो तसा काटा खुपला, तो पाय कापायला गेला आहे. हा जरा वरताची डोंगरावरची लागला काय माहीत ना, दिसत दिसत नाही. तेव्हा भावात ते डोंगरच हा ना, हिरवगार आहे एकदम वातावरण. ना यो आमचा फालिस्टा पलाडी राहा ना माणसा, नांगर बांगर ठेवेल आहे न पाणी पका याद आहे. तर यो असा आमचा फालिस्टा ना. यो मित्र दिसत सेगवा गड आहे, सेगवा किल्ला. तर तुम्ही एखादा येतील एक किल्ल्यावर. आमचा तर इकडं फालिस्टा ना खालतं ना, तिकून आला एक जण पाणी घेईन. तो आमची बास ना. वरची कसा नजारा भारीच वाटत आहे. कसं अरे झाडच झाडामध्येच ना समोर दिसत तो वाघाडी आमच्या इकडचा अथ ना डोंगरात ते कसा आखा तर हिरवागार तर बेसूच दिस. आता जात आहे मी पण बर गाडीभर नांगून हेरून चपला बापला ठेवले ना मुद्रा करत आहे. हा आता आलाय वा असं मसी आता आलाय मुद्रा करत हवा. ते कसं माहीत ना, जरा कामात तर मा ऐका लागत नाही काय, जरा ते लेट पोचो ना, काम करून हटवा का नाही काय. तो आज आम्ही पण आहा डोंगरात. ही पलाड ना याला अशी खजरी लागत आहे ना. अरे बेस खाना लागेल हा, पण आता तरी येईन ना आम्हाला खणून तरी लागा लाग. <laughs> तर सांगत त्याच्या कोणी पण काय पण बोले नाही, खणून लागा आला ते लेट पोहोचला ना रे. बेच्चे करता येई असा आता मद्रा नाही करता ओके जा नाही आला नाही थोडी भरमसाठ मद्रा करत. तसा तर झगड जरा पण कसा लाडो करतात तर आपण बसा लागला काय खणाया.
जगे नाही तसा म्हणजे मी हो पक्का हुशार आहे पण आमची तो करे मी हो माहीत ना. फार हुशार लागा कोणी फार आवनी अरे मग तोला सा करायचा काय बिस्किट खायला आपण ना. तर माहीत ना मला तर लाडूच फार करत रे घरा तुम्हाला कर्ज थोक आहे तर आता आला तरी पण कमी नाही मस्त जातो सांग असाच सांग आता मुलगा काय करसे आपले ते माणूसच फार केला माहीत ना पोसीला तर काय करसे आता गाडीभर करून लागे ना पलाय मा ते ना लाड करत ते असा बसाय माहीत ना कसा खटवं फार ते असा बसेल मी तर मी तिथे काय काम काम तर सुका लाजी राहतच रे माहीत ना. नावाची हटवा ती फार मजा रे हाव फार हटवाय मजा रे आहे भरोसा हटवाय तसा आता आला तर जरा जोरानच काम करून लागा लागेल तर तर काय सांगशी जरा लेट आला आपण कसा रातचे तर मी तर लेटूच येई रे हटवं कमी काय माहीत ना पण आज आहे जरा बीस खणात आहे भात खणाय बेस मजा वाटत आहे मला लवकर लवकर खणाय तर घडी भरत आता चिखल करावं लागेल बिगन आज तेच खणून दाखवा लागेल नाही. यो काय तुम्हाला माहीतच आहे मित्र हो नांगरा ना यो चाव ना तर जरा नत आहे जरा चुकला रे तर इकडे मी हिल लावला होता पण जरा चुकला चालता तर असा सुद्धा जाता अशी सांभाळूनच राह असा तर माहीत ना घालीन सांगत घालीन तुमच्याकडे यायला काय सांगते हा लोल हेवत आहे कमरच फार दुखा लागले आहेत तर काय सांगते अशी कहाट म्हणून अशी लागेल आहे पण कसं आवाया ते अलग हटवाय ना ते अलग म्हणजे कसा कराड तू कसा वाकडाच ना राहा लाग आवा वाकडात खना वाकडात मोठ असं बांधायचं माझं तर मोठ अमार राहत आहे रे सुटत तसा बी होत आहे कसा अमार मोठ बांधेल तसा ऐका लाग नब्या स्टार्ट बांधाया तरी ऐका लाग काय सुटत नाही काय सांगशी तसा आवाया हो फार मजा रे मन काय सांगशी आता जरा यो भाग राहिला आहे, इकडं दाखव होतो यो भाग राहिला आहे, जरा खणून ठेवला आहे. पाणी नाही आहे, पाणी वरच आणला आहे ओलेसी ओलेसी पाणी नाही आहे तर कसा भात तरी खणून ठेवून मूठ तरी ना पलून. ओले जरासा पाणी आला आहे तर आवाज लागला काय म्हणत तर नांगा लागल. ओले नांगा जावं लागेल एकदा कडे आला आहे पाणी. तर आमचे ना अशी ना व्हिडिओ काढायला लागला ना काय बिहाज मला, पण आता जरा व्हिडिओ चालू आहे तर बिहेत हा बोला या आता कुत्र्यासारखा बिहो जात आहे. कामात यांना नाही ती इच्छा करत हिंड. पण कसा तुम्ही सांगा त्याची करता रे मी व्हिडिओ आता बनवत आहे. आता असा ते काय सांगशी गाणे हो नाही आहेत ना रे, त्याचे करता आता मी असं तरी व्हिडिओ टाकत राहा रे. व्हिडिओ सा ब्लॉग तरी सा टाकत जा सांगा ते मी बनव रे, म्हणजे नांगा तुम्ही सांगा ते त्याचे करता बनवून टाकत आहे.
लहान गोळा पाणी येई
आला काय?
आला आहे. तू यायला वाहर ना खणं नाही काय ना नीट.
अख्खा पाणी आणा दादा मी फार राग आला
तर काय उचलून घेऊन येशील काय?
ना काय खांद्यावर घेणे
तर जागी नाही ओळ्या कसा तगेरा घेऊन पडत आहे.
हा डोसा म्हणजे नाही पाणी हा ते रे कोठ्या मी हो ना टकले असा तो. तर चला आता पाणी लागा जाऊ कोडे काला ते कसं पाणी तर दाखवत लागलं काय आता आखा दाखवत लागला हा काळा घेतला आहे तोणा तो थांबजे बस बघा हसून दाखवत आहे पण काय सांगसे
ऐकलं हो दाखव ना.
हेच तर आहे मग घरचे. आता आता जरा सांज झाली तर आता जरा जोर आला आहे मला काय हटला बघा तर मधरा मग करायला लागेल मी हो त्याच्याकरता जास्तीत जोरात जरा पळा लागला आहे. पाणी कोणी राहिला तो फोडायला का नाही फालच ना रे ना कसा पलाटा द्यायचा तर माहीत ना ती डोंगरेले ती डोंगरेले ना कसं घराकडे घराकडे इकडं कोणी ऐकाय जोग नाही नांगाय जोग नाही. त्याच्याकरता हा व्हिडिओ असं तरी टाकत आहे ना मी हो खतरनाक ना टकल्यालाच
पाणी आला पाणी आला.
तो जाऊ दे. तर अजून पाणी दाखवून तुम्हाला मी कसा पिया जाते असा आमचे फालस्टीत एक मोठा वहर आहे ना मित्रांनो. जरा पाणी पिया हात ताण लागला तर जरा पाणी पिया तर जात लागेल काय ना. पाणी आमचे फालिस्टीत कुठं वहरा करेल वहरा तो दाखवा लागेल काय तुम्हाला. तर पाणी हो पी ना तो दाखवा तुम्हाला काय. तर यो नांगा आमचा फालिस्टीतचा वहरा.
पाणी जरा आला है हले जा डेवारला है, पण डेवारला म्हणजे वल्ला हले जा ना यो अख्खा चिखल कराया था अडीचशे भात आहेत जरा, पण खना जरा खनवत नाही, पण अडक नाही आवाज लाल खणून खणून जरा गावला आहे ना. असं आमचा यो फलिष्टा दिसे. सांज वाजला, चार वाजला हा नकरा सांज वाजला ना ना. पाणी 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 नाही आलू काय रे, आलू मांडवे झाला आहे चिखल. तर आता आता पुरा होऊन टाका लागेल ना, जा लागल घरा. तर कसा चार्जिंग तर खपला ओ, पण कसा चार्जिंग तर तसा आहे पुरल दहा टक्के आहे ती पुरेल काय. चिखल झाला आहे आखा करून घेतला आहे चिखल, इकडे जरा करत आहेच. तर मित्र हो आता हलेचा पाणी जरा बंद करू, कसा पाऊन झाला आहे पाणी बस झाला तर आता बंद करू. थोडे फोडून द्या जा जाऊन ते पाणी. या होलीचे आम्ही पाणी घेतलं होतं आताशी ना सण सण आमच्या शेतात ना आता आवला आम्ही पाणी निधेला तर आवला बंद केला, आता आला तर बंद केला ना. मित्र हे तेरा लागेल ना, तेरा तुम्ही खादेल काय? तर आज भाजी तेरा घेऊन जा लागेल. तुम्ही खादेल मारे का नाही तर तेरा मस्त लागेल डालीत संग तर घेऊन जाऊ आज. तसा ही तेरा भाजी ये होली. तर मित्र हो कसा खामे हो आता जरा ते होता चिखल केला ना आवला ना, आता चलो घरा आता जावं लागेल. तर व्हिडिओ आवडला हो ना तर लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आता माझं नवीन नवीन व्हिडिओ येते ना तर नांगा तुम्हाला म्हणजे लवकरच भेटेस हा.
तर कसं मित्रांनो, आता मोबाईलला पण चार्जिंग खपलं आहे ना, कसा कथा घरा जावं लागेल. तर पुढच्या व्हिडिओत लवकरच मिळू. तर बाय.